अहिल्यानगर शहरामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं आगमन झालेलं आहे. दिंडी अहिल्यानगर शहरामध्ये येऊन मुक्कामी असते, ती दोन दिवस मुक्कामी असते. जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीनं मार्केट यार्ड या ठिकाणी दिंडीतील वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. जिल्हा हमाल पंचायतीच्या कामगार महिला या स्वयंपाक बनवतात. सुमारे शंभर महिला पन्नास हजार वारकऱ्यांचा स्वयंपाक तयार करतात. वारकऱ्यांना आमटी भात भाकरी असा हा महाप्रास महाप्रसाद असतो. हमाल पंचायतीच्या सर्व महिलांनी चुलीवरती बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत आणि आमटी भात बनवला. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
अहिल्यानगरमध्ये संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं आगमन झालेलं आहे. ही दिंडी अहिल्यानगरच्या मार्केट यार्डमध्ये दोन दिवस मुक्कामी असते. या ठिकाणी जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने दिंडीच्या वारकऱ्यांना महाप्रसाद दिला जातो. आपण या ठिकाणी पाहू शकता, आमटी, भाकर आणि भात याचा महाप्रसाद जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने दिला जातो. आणि हमाल पंचायतमध्ये ज्या काम करणाऱ्या कष्टकरी महिला आहेत त्या सर्व या चुलीवरती बाजरीच्या भाकरी असतील, ज्वारीच्या भाकरी असतील, शिपी आमटी बनवतात. आपण सध्या हे चित्र पाहू शकतो, ज्या ठिकाणी महिला स्वतः बाजरीच्या भाकरी बनवत आहेत आणि पन्नास हजार वारकऱ्यांचं जेवण या महिला बनवत असतात. शंभर ते दीडशे महिला या हा स्वयंपाक करत आहेत आणि एकंदरीतच गेले पंचेचाळीस वर्षापासूनची ही परंपरा आहे. हमाल पंचायतीच्या वतीने या दिंडीचं स्वागत करण्यात येत असते. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.